नमस्कार मित्रांनो, एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करतो आहे. त्यापूर्वी अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे पहलगाम येथे भारतीय लोकांवर झालेल्या भ्याड हल्ल्याच्या संदर्भात त्यांना Active Education YouTube channel मार्फत भावपूर्ण श्रद्धांजली व्यक्त करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करत आहेत. मित्रांनो, अत्यंत महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करणार आहोत. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या बाबत मोठी बातमी, आत्ताच्या घडीची मोठी बातमी. अर्जित रजा रोखीकरण बाबत वित्त विभागाचा GR निर्गमित, नवीन अपडेट जाणून घ्या सविस्तर. बातमीचे शीर्षक आहे, अर्जित रजा रोखीकरणाचा लाभ या आठ प्रकरणीच वित्त विभागाचा शासन निर्णय. या संदर्भामध्ये पाहूया स्पष्टीकरण. अर्जित रजा साठवणे व अर्जित रजेचे रोखीकरण करणे व त्यांची कमाल मर्यादामध्ये वाढ करणे, तसेच कोणत्याही प्रकरणी कर्मचाऱ्यांना रजा अनुदेय करणे असे प्रकरण वित्त विभागाच्या पंधरा जानेवारी दोन हजार एक रोजीच्या निर्णयामध्ये नमूद करण्यात आले आहे. सदर विभागाच्या शासन निर्णयानुसार अर्जित रजेचे साठवण्याची मर्यादा दोनशे चाळीस दिवसावरून तीनशे दिवस इतकी कमाल मर्यादा वाढवण्यात आली आहे. सदर मर्यादा वाढवून वाढवत असताना यामध्ये आठ प्रकरणी अनुदेय करण्याचे निर्देश देण्यात आले आहे. अर्जित रजा रोखीकरण अनुदेय करण्याचे प्रकरणे आठ आहेत. त्या आठही प्रकरणाची माहिती आपण पाहूया. एक, पहिले प्रकरण म्हणजे कर्मचारी नियत सेवा नुसार नियत वयोमानानुसार सेवानिवृत्त होत असेल तर अशा प्रकरणी अर्जित रजा अनुदेय लाभ होईल. प्रकरण नंबर दोन, सरकारी कर्मचाऱ्यांची सेवा ही लोकहिताच्या दृष्टीने व त्यांच्या नियत सेवा कालावधीत सेवानिवृत्तीच्या दिनांकाच्या पुढे वाढवण्यात आली असेल अशा प्रकरणी सदर रजा रोखीकरण लागू करण्यात येते. तीन, स्वइच्छा तसेच मुदतपूर्व निवृत्ती प्रकरणी अर्जित रजा रोखीकरणाचा लाभ अनुदेय केला जातो. प्रकरण चार, ज्या कर्मचाऱ्यांची सेवा ही नोटीस देऊन त्या बदल्यांमध्ये त्या कर्मचाऱ्यास वेतन भत्ते अदा करून किंवा नियुक्तीच्या अटी शर्ती व अन्य प्रकारे समाप्त केल्या जातील अशा प्रकरणी सदर अर्जित रजेचे रोखीकरण अनुदेय केले जाते. प्रकरण नंबर पाच, कर्मचाऱ्यांच्या निवृत्तीनंतर पुनर्नियुक्ती समाप्तीनंतर नियम पासष्ट नुसार अर्जित रजेचे रोखीकरण केले जाते. प्रकरण क्रमांक सहा, कर्मचारी सेवेत असताना मृत्यू झाल्यास त्याच्या त्याच्या अथवा त्याच्या कुटुंबाला देतेवेळी अशा प्रकरणी नियम एकोणसत्तर नुसार अर्जित रजेचे रोखीकरण दिले जाते. प्रकरण नंबर सात, कर्मचाऱ्यांचे निवृत्तीपूर्वी रजेचे रोखी रोखीकरण केले. त्याचे नियम सहासष्ट एक नुसार अर्जित रजेचे रोखीकरण दिले जाते. आठ प्रकरण कर्मचाऱ्यांच्या सरकारी कर्मचाऱ्यांच्या सार्वजनिक उपक्रमामध्ये समावेश झाल्यास त्या प्रकरणी अर्जित रजेचे रजेचे रोखीकरण वित्त विभागाच्या अठ्ठावीस चार दोन हजार अठ्ठावीस चार एकोणीसशे एक्क्याऐंशीच्या नियमानुसार अनुज्ञेय आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला. इथे ही काळी पट्टी भावपूर्ण श्रद्धांजली व्यक्त करण्यासाठी आणि लाल अक्षरामध्ये धन्यवाद लिहिले ते कारण एक भारतीयासाठी सांडलेले रक्त यातून दिसत आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. पुन्हा एकदा जवानांना भावपूर्ण श्रद्धांजली व्यक्त करून व्हिडिओची समाप्ती करत आहे. धन्यवाद.